नांदेड जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर आली आहे. कृषी विभागातील 11 कृषी पर्यवेक्षक, 3 वितरक आणि शेतकऱ्यांनी संगनमत करून तब्बल 5 कोटी 98 लाख रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचे उघड झाले आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आणि प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत मोठा घोटाळा करण्यात आला आहे. या प्रकरणी नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून विभागीय पातळीवर चौकशीसाठी लातूरच्या कृषी सहसंचालकाच्या पथकाने 1.5 वर्ष मेहनत घेतली. जाणून घेऊया कसा झाला या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश.
नांदेड जिल्ह्यातील कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या योजनांमध्ये लाखोंचा भ्रष्टाचार केल्याचे उघड झाले आहे. ठिबक आणि तुषार सिंचन संचासाठी मिळणाऱ्या अनुदानात हा मोठा घोटाळा करण्यात आला. काय होता भ्रष्टाचाराचा प्रकार? 11 कृषी पर्यवेक्षक, 3 वितरक आणि काही शेतकऱ्यांनी बनावट कागदपत्रे तयार केली. अपात्र शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर करून अनुदान उचलण्यात आले. कृषी यंत्रे आणि सिंचन संच प्रत्यक्षात न बसवता कागदोपत्री कामे दाखविली गेली. योजनांचे 5 कोटी 98 लाख रुपये थेट लाटण्यात आले. कसा उघडकीस आला घोटाळा? लातूरच्या कृषी विभागीय सहसंचालकांच्या पथकाने तब्बल 1.5 वर्ष चौकशी केली. बनावट कागदपत्रे, खोट्या नोंदी आणि वास्तवात नसलेल्या कामांची माहिती उघड झाली. अखेर नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कोण कोण आरोपींच्या फंद्यात? 11 कृषी पर्यवेक्षक, 3 वितरक आणि काही शेतकरी या भ्रष्टाचारात सहभागी होते.
सर, पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे कृषी विभागाची ठिबक सिंचन योजना जी आहे त्या संबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये IPC 420, 465, 467, 468, 471, 34 अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ठिबक सिंचनची जे अनुदानाची योजना होती सरकारची, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा करून सरकारला वेगवेगळे अनुदान लाटण्यासाठी वेगवेगळे कागदपत्र, पावत्या, बिल हे डुप्लिकेट बनवण्यात आले आणि त्याच्यामध्ये कृषी विभागाचे जवळपास कृषी सुपरवायझर जे आहेत यांचा 11 जणांचा सहभाग आहे. तसेच काही दुकानदार आहेत, काही शेतकरी आहेत, अशाच एकूण 14 लोकांवर सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जवळपास 6 कोटी रुपयाचा अफार झालेला आहे. यावरून नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
या भ्रष्टाचाराच्या प्रकारामुळे 11 कृषी पर्यवेक्षकांवर निलंबनाची कारवाई केली जाण्याची शक्यता आहे. तत्कालीन जिल्हा कृषी अधिकारी आणि इतर अधिकारी अडचणीत येऊ शकतात.
हो, हे खरे आहे.
मुखेड, कंधार, नायगाव आणि बिलोली येथील एकूण 11 कृषी पर्यवेक्षकावर आम्ही नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. ठिबक तुषार सिंचन गैरव्यवहार जो 2021, 22 आणि 22-23मध्ये आढळला, त्यामध्ये वरिष्ठ कार्यालयाच्या टीमने या ठिकाणी येऊन चौकशी केली होती आणि त्यांच्या चौकशी अहवालाप्रमाणे आणि वरिष्ठांच्या निर्देशाप्रमाणे आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, हे साधारणपणे किती रुपयाचा ऑफ आहे?
चौकशी अहवालाप्रमाणे हा साधारणतः 5.98 कोटी रुपयाचा हा गैरव्यवहार आहे.
सर, हे सगळं कसं केलं तुम्ही? जे आरोपी आहेत त्यांनी कसं केलं? बनावट डॉक्युमेंट तयार केले अशी माहिती मिळते.
आणि यामध्ये चौकशी अहवालात जर आपण अवलोकन केलं तर अनेक प्रकारचे आरोप आहेत, जसं की त्यामध्ये जे दुकानदार आहेत, वितरक ठिबक तुषार संचाचे, त्यांनी उत्पादक कंपन्याकडून जे काही त्यांना साहित्य प्राप्त होते त्या प्राप्त साहित्याच्या साधारणतः 20 ते 25 पट साहित्याच्या पावत्या त्यांनी दिल्या आणि त्या आधारे प्रस्ताव या ठिकाणी अनुदानासाठी जिल्हास्तरावर आले आणि त्यामध्ये पेमेंट झालं होतं. परंतु त्या पावत्या प्राप्त साहित्यापेक्षा जास्त आहेत असं चौकशी पथकाला आढळलं. बऱ्याच ठिकाणी संच आढळलेले नाहीत किंवा नॉन ISI आढळले, तुषार संचाच्या बाबतीमध्ये एम्बॉसिंग आढळलं नाही, अशा अनेक प्रकारच्या त्रुटी चौकशी अधिकाऱ्यांना आढळून आलेल्या
सर, माहिती अशी मिळते की ते सगळे आरोपी आता फरार आहेत. कार्यालयात किती दिवसापासून हजर नाही?
आहेत. याची मला संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून माहिती घ्यावी लागेल.
कृषी क्षेत्रात अशा प्रकारच्या भ्रष्टाचारामुळे खऱ्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शासनाने दिलेली मदत खरी गरज असलेल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी, याकरिता दोषींवर कठोर कारवाई करणे अत्यावश्यक आहे.